मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून रविंद्र वायकर यांना उमेदवारी देऊन एकनाथ शिंदे यांनी मोठी राजकीय खेळी खेळली आहे. याच मतदारसंघात उद्धव ठाकरे सेनेचे अमोल कीर्तिकर उभे आहेत. हा मतदारसंघ भाजपकडे जाणार की एकनाथ शिंदे राखणार यावर चर्चा होती, पण यावर आता पडदा पडलाय. इथून एकनाथ शिंदे यांचा विश्वासू नेता विद्यमान आमदार रविंद्र वायकर हेच खासदारकीची निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे इथे धनुष्यबाण विरुद्ध मशाल अशी थेट लढत आपल्याला बघायला मिळेल. बघूया एकनाथ शिंदे यांच्या या राजकीय डावपेचाचा उद्धव ठाकरे सेनेला कसा फटका बसणार आहे ते. नमस्कार, मी प्राची, Gheun Taak या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत करते. रविंद्र वायकर हे सोमवारी रात्री उशिरापर्यंत एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यातल्या घरी होते. ते एकटेच एकनाथ शिंदे यांना भेटायला गेले होते. यावेळी या दोघांमध्ये बराच काळ चर्चा रंगली. या बैठकीअंतर्गत वायव्य म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम मधून रविंद्र वायकर यांना उमेदवारी देण्याचं निश्चित झालं. जाणून घेऊयात कोण आहेत रविंद्र वायकर. वायकर यांनी मुंबई महानगरपालिकेत वीस वर्ष नगरसेवक म्हणून काम बघितलं. ब्याण्णव मध्ये ते जोगेश्वरीतून पहिल्यांदा मुंबई महानगरपालिकेवर निवडून आले होते. ते पालिकेत महापालिकेचे स्थायी समिती अध्यक्ष सुद्धा होते. त्यानंतर ते दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये सलग तीन वेळा जोगेश्वरी पूर्व मतदारसंघातून निवडून आले होते. शिवसेना भवन आणि शिवालय उभारण्याच्या कामात वायकरांनी मोठी जबाबदारी पार पाडली होती. आता जाणून घेऊयात कोण आहेत अमोल कीर्तिकर. गजानन कीर्तिकर यांनी ठाकरेंची साथ सोडल्यानंतर सुद्धा अमोल कीर्तिकर यांनी उद्धव ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. ठाकरे गटाने अमोल कीर्तिकर यांना मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीचे उमेदवार म्हणून घोषित केलं. त्याच दिवशी खिचडी घोटाळा प्रकरणी चौकशीसाठी ईडीने त्यांना समन्स पाठविलं होतं. खिचडी गैरव्यवहार प्रकरणी एक सप्टेंबर दोन हजार तेवीस ला फसवणूक, फौजदारी विश्वासघात, कट रचणं इत्यादी कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी सहा पूर्णांक सदतीस कोटी रुपयांचा गैरव्यवहार झाल्याचा आरोप असून याच गुन्ह्याच्या आधारावर ईडी या प्रकरणी तपास करत आहे. कोरोना काळात काही नेत्यांनी स्थलांतरित मजुरांना खिचडी पॅकेट पुरवण्याचं कोट्यवधींचं कंत्राट मुंबई पालिकेकडून मिळवलं. लॉकडाऊन काळात मुंबईतील स्थलांतरित मजुरांना पंचवीस खिचडी पॅकेट पुरवण्यात आले होते. यात एकशे साठ कोटींचा खिचडी घोटाळा झाल्याचा आरोप करण्यात येत आहे. खिचडी पॅकेट पुरवण्याच्या निमित्ताने ठाकरे गटाच्या काही नेत्यांनी महानगरपालिकेकडून आठ पूर्णांक दहा कोटी रुपये मिळवल्याचा आरोप आहे. त्यातील चार कोटी बोगस कंपन्यांना वळवण्यात आल्याचा आरोप करण्यात येत आहे.
तसंच नेत्यांनी बोगस कंपन्या आणि नेत्यांच्या नावावर हा कोट्यावधींचा घोटाळा केल्याचा आरोप सुद्धा आहे. गजानन कीर्तिकर हे शिंदे गटात असले तरी आपण मुलाच्या विरोधात निवडणूक लढवणार नाही आणि महायुतीसाठीच काम करणार असं त्यांनी जाहीर केलंय. त्यामुळे मुलगा एका गटात आणि वडील दुसऱ्या गटात अशी स्थिती असलेल्या या मतदारसंघात चार जून रोजी नेमका कोणता निकाल लागतो याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघाचं पक्षीय बलाबल कसं आहे ते बघूया. या मतदारसंघात महायुतीचे चार आमदार आहेत तर महाविकास आघाडीचे दोन आमदार आहेत. जोगेश्वरी पूर्व इथून आहेत रवींद्र वायकर जे शिंदे गटात आहेत. दिंडोशी इथून आहेत सुनील प्रभू जे उद्धव ठाकरे गटात आहेत. गोरेगाव मधून आहेत विद्या ठाकूर ज्या भाजपामध्ये आहेत. वर्सोवा इथून आहेत डॉक्टर भारती लवेकर जे भाजपामध्ये आहेत. अंधेरी पश्चिम इथून आहेत अमित साटम जे भाजपामध्ये आहेत. अंधेरी पूर्व इथून आहेत ऋतुजा लटके जे उद्धव ठाकरे गटात आहेत. यापैकी ऋतुजा लटके या पोटनिवडणुकीत जिंकून आल्या आहेत. अंधेरी पूर्वमध्ये त्यांच्या विरोधात कोणालाही उमेदवारी देण्यात येऊ नये अशी मागणी राज ठाकरे यांनी केल्यानंतर भाजपाने आपला उमेदवार मागे घेतला होता. त्यामुळे ऋतुजा लटके यांना मिळालेल्या आमदारकीत भाजपाचा मोठा हात आहे. लोकसभा निवडणुकीत त्या भाजपा किंवा महायुतीचे उमेदवार रवींद्र वायकर यांना कितपत मदत करतात ते आता पाहणं संयुक्तिक ठरेल. जोगेश्वरी पट्ट्यामध्ये रवींद्र वायकर लोकप्रिय आहेत आणि त्यांचे पारंपरिक मतदार मोठ्या प्रमाणात आहेत. रवींद्र वायकर यांचा राजकीय कारकिर्दीतला अनुभव आणि काम पाहता लोकसभेच्या निवडणुकीत ते महत्त्वाची भूमिका बजावतील असं बोललं जात आहे. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.